ए, भागो भागो, ए, भागो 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 भागो.
नमस्कार. आज अ, इंद्रलोक फेज थ्रीमध्ये R N A builder N G यांची पायलिंग चालू असल्या होत अ, बऱ्याच दोन महिन्यापासून पायलिंग चालू होते. त्या अनुषंगाने आज अ, तिथे माती अ, घसरून अ, पाच ते सहा मजदूर त्या ठिकाणी अडकले असं आमच्या निदर्शनास आल्या. त्या अनुषंगाने आम्ही आज अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नवघर भाईंदर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही त्यांच्यावरती गुन्हा दाखल, म्हणजे संबंधित जे बिल्डर्स असतील, काही महानगरपालिकेचे अधिकारी आहेत आणि गुन्हा दाखल करावा असं या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी महान आपल्या पोलीस स्टेशनमध्ये आम्ही आम्ही अर्ज दिलेला आहे. धन्यवाद.
हां हां. अ, आज आता इंद्रलोक फेज थ्रीमध्ये आर एन ए बिल्डर्सचं बिल्डिंगचं काम चालू होतं. त्या ठिकाणी अख्खं जवळजवळ चाळीस एक फूट शोरिंग लागलं होतं आणि ते शोरिंग सगळं कोसळलं आहे आणि त्यामुळे आजूबाजूची माती खाली येऊन रस्त्याखालची मातीसुद्धा ढासळलेली आहे. आणि अशा परिस्थितीत आजूबाजूच्या बिल्डिंगमधल्या आणि बघणाऱ्या प्रत्यक्षदर्शी लोकांचं असं म्हणणं आहे की त्या ढिगाऱ्याखाली काही लोक पण अडकली असतील. आता आम्ही आज पोलीस स्टेशनला आलो आहे. पोलीस स्टेशनला तसं एक आम्ही पी आय साहेबांना कळवलेलं आहे की असं असं झालं आहे आणि आमची तशी तक्रार, लिखित तक्रार एक दिलेली आहे की याच्यात जीवितहानी झाल्याची शक्यता नाकारता येत नाही म्हणून. पण यापूर्वी जर महापालिकेकडून आलेल्या अधिकाऱ्यांचं वागणं बघितलं असेल तर ते बोराडे म्हणून एक साहेब म्हणे आलेले तिथे आणि त्यांनी म्हटलं आमचा काही त्याचा संबंध नाही आणि ते निघून गेलेले आहेत. आज शनिवार आहे, महापालिकेचे कुठलाही कर्मचारी ऑफिसमध्ये नाही, पण काही जे दोन कर्मचारी आले होते त्यांनी सुद्धा काही रीतसर उत्तर दिलं नाही. यावरून असं दिसून येतं की महापालिका किती निष्क्रिय आहे. तर आम्ही आज इथे पोलीस स्टेशनला येऊन आमच्या एक तक्रार दिलेली आहे, एक निवेदन दिलेलं आहे. बघूया पुढे काय होतं.
इंद्रलोकच्या इथे जी दुर्घटना घडली आहे, तिथे काही जण क त्या मलब्याखाली किंवा त्या जमिनीखाली, मातीखाली दबले असण्याची शक्यता आहे. मात्र कुठल्याही प्रकारे इथे कुठेतरी ते रेस्क्यू ऑपरेशन राबवणं तातडीने गरजेचं आहे. ते कुठेही राबवले जात नाही आणि कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाही. पोलीस फायर ब्रिगेडचं सांगतात, फायर ब्रिगेड आमची जबाबदारी नाही म्हणत आहे, एम एम आर डीवर ढकलतात. तर अशा प्रकारे महानगरपालिकासुद्धा जबाबदारी घ्यायला तयार नाही. तर मीरा भाईंदर काँग्रेसतर्फे आम्ही पोलिसांना येऊन हेच निवेदन दिलं आहे की एम एम आर डी असेल, महानगरपालिका असेल, फायर ब्रिगेड असेल, पोलीस असतील, या सगळ्यांनी मिळून संयुक्त विद्यमानाने एक रेस्क्यू ऑपरेशन राबवलं पाहिजे, जेणेकरून जर प्रायमाफेसी कोण तिकडे दबलं असेल तर त्याचा जे जीव वाचवला जाईल. नाहीतर उद्या खाजगी बिल्डरनेच जर ते करायचं असेल तर बिल्डर ही दुर्घटना लपवेल. याच्यामध्ये माणसांचं नुकसान होतं, जीवितहानी होते आणि प्रशासनाने हात झटकून चालणार नाही.